नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण करणार आहोत नाचणी सात्व. नाचणी सात्व हे एक सुपर फूड आहे, कारण नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि लोह असतं, जे लहान मुलांसाठी त्यांच्या हाडांसाठी खूप उपयुक्त असतं आणि त्यांची रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढवते. हे फक्त लहानांसाठी नाही तर आपल्या मोठ्यांसाठी पण खूप उपयुक्त आहे. जसं ऑफिसला जाणारे किंवा जिमला जाणारे असतात त्यांनी हे ब्रेकफास्टमध्ये घेतलं तर त्यांची भूक नियंत्रित पण राहते. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी नाचणी घेतलेली आहे. नाचणी आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि 8 ते 10 तासासाठी भिजत ठेवायची आहे. भिजल्यानंतर एखाद्या कापडामध्ये 2 दिवसासाठी बांधून ठेवायची, म्हणजे त्याला छान असे मोड येतात आणि मग फॅन खाली सुकवून घ्यायची. एक वाटी मखाणा घेतलाय. मखाणामध्येही भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे मुलांच्या हाडांसाठी खूप उपयुक्त असतं. भोपळा आणि सूर्यफुलाच्या बिया घ्यायच्या आहेत, ह्या 10 ग्राम आहेत. 20 ग्रॅम बदाम घेतलेत आणि काजू घेतलेत, हे पण 15 ते 20 ग्रॅम आहेत. 4 ते 5 हिरव्या वेलच्या आणि एक छोटा जायफळचा तुकडा, जे पोटासाठी मुलांच्या खूप चांगलं असतं. आता हे सगळं आपल्याला ड्राय रोस्ट करायचं आहे, म्हणजे सुकं भाजून घ्यायचं आहे. कढई ठेवले गॅसवर. कढई गरम झाली की आपण अर्धी अर्धी करून नाचणी भाजून घेऊया. 2 ते 3 मिनटं अशी परतून घ्यायची आहे मध्यम आचेवरती. खूप जास्त नाचणीचा रंग नाही बदलायचा आहे. हलका असा वास आला की समजून जायचं की नाचणी आता भाजत आली. चांगली परतत राहूया, म्हणजे ती सगळीकडून भाजली जाईल. नाचणी भाजून झाल्यावर आपण एखाद्या परातीत किंवा ताटामध्ये काढून ठेवूया. आता काजू आणि बदाम आपण भाजून घ्यायचे आहेत. काजू बदामही आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहेत, खूप रंग नाही बदलायचा आहे. तेही आपण ताटात काढून घेऊया. मखाणा भाजायचा आहे. मखाणे चांगले आपल्याला खरपूस भाजायचे आहे. मखाणा भाजून झाल्यावर आपण तेही त्याच ताटामध्ये काढून घेऊया. आणि आता भोपळा आणि सूर्यफुलाच्या बिया भाजून घ्यायचे, त्यातच आपण वेलची आणि जायफळ टाकूया, म्हणजे तेही हलकेसे परतले जातील. गॅस बंद केले. हे आपण परतून घेऊया आणि ताटात काढूया. आता हे सगळं आपल्याला थंड व्हायसाठी ठेवून देऊया. थंड झाल्यावर आपण त्याला अशी मिक्सरमधून बारीक असं वाटून घेऊया.
मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आता आपण थोडं थोडं करून मिक्सरमधून बारीक असं पूड करून घेऊया याची. हे आपण गिरणीवरती पण दळायला देऊ शकतो, म्हणजे चांगलं फाईन असं दळलं जातं. घरामध्ये थोडंसं मिक्सरमध्ये भरभरीत होतं, त्यामुळे आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. चांगलं असं बारीक वाटून झालेलं आहे. अशाच प्रकारे आपण सगळं हे मिश्रण वाटून घेऊया.
नाचणी सात्व आपलं बारीक वाटून झालेलं आहे. मिक्सरमधून मी वाटून घेतलं. हे आता एअरटाईट डब्यामध्ये ठेवलंय. हे 1 ते 1.5 महिना व्यवस्थित राहतं याच्यात.
नाचणी सात्व जे आपण बारीक करून घेतलेलं आहे ते 2 चमचा एखाद्या भांड्यात घ्यायचं आहे आणि मग त्याच्यात दूध किंवा पाणी घालायचं आहे आणि आधी ते व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या नाही होत. ह्या ज्या गुठळ्या असतात त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि मग गॅस चालू करायचा आहे, म्हणजे त्याला नंतर शिजून घ्यायचं आहे. आधी हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण डायरेक्ट गॅसवर टाकलं तर ते खूप असं डायरेक्ट ते लगदाच होतो त्याचा. गॅस चालू केली आहे. आता आपल्याला ते ढवळत राहायचं आहे, कारण जेव्हा नाचणी सात्व शिजायला येतं तेव्हा ते खालून मग टोपाला लागू शकतं, म्हणजे करपू शकतं, म्हणून ते व्यवस्थित ढवळत राहायचं आहे आणि छान असं घट्ट असं शिजवायचं आहे. आणि चांगलं घट्ट शिजल्यावरती त्याच्यामध्ये चमचा भरून तूप टाकायचं आणि मग गॅस बंद करायची आणि मग शेवटी गूळ टाकायचं. आधी गूळ टाकला तर ते कदाचित फाटू शकतं. छान असं गरमागरम नाचणी सात्व तयार झालेलं आहे. याची कन्सिस्टन्सी एवढी थिक असते.
पौष्टिक असं नाचणी सात्व आपलं तयार आहे. हे फक्त लहान मुलंच नाही तर आपण मोठेही खाऊ शकतो. हे इतकं आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे. नक्की करून पहा या रेसिपीला. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.